सुगरण होण्यासाठी महत्त्वाच्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नंबर 1, पुलाव मोकळा व्हायला हवा, त्यासाठी तांदूळ जुना वापरावा. तांदूळ नवा असेल तर पुलाव चिकट होतो. नव्या तांदूळाला तांदळाच्या दीडपट पाणी घाला. नंबर 2, वजन कमी करायचे असल्यास दुधी भोपळा आणि कारल्याच्या भाजीचे सेवन करा. यामध्ये लो कॅलरी आणि फायबर असल्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. नंबर 3, जास्त लसूण सोलायचा असेल तर एक सोपी ट्रिक सांगते. लसूण थोडा वेळ तव्यावर भाजल्यास पटकन सोलला जातो. मंद आचेवर तव्यावर लसूणच्या पाकळ्या टाका आणि लगेच गॅस बंद करून टाका की लगेच लसूण गरम होऊन तो सोलला जातो. नंबर 4, लोणच्याला बुरशी लागू नये म्हणून लोणचे पूर्ण तेलात बुडेल एवढे तेल लोणच्यात घालावे. तसेच नेहमी लोणचे घेताना कोरडा चमचा वापरावा. नंबर 5, मुगाच्या डाळीची खिचडी केली तर त्यावर तुपाऐवजी शेंगदाणा घाण्याचे तेल टाकले तर खिचडी छान टेस्टी लागते. नंबर 6, मिरचीच्या अतिरिक्त सेवनामुळे त्वचा रोग संभवतो, शरीरातील उष्णतेचे प्रमाण वाढते. नंबर 7, दररोज कांद्याचे सेवन केल्याने डोळ्यांच्या समस्या दूर होतात. नंबर 8, हिरव्या भाज्या शिजवल्यानंतर त्यांचा रंग जातो, त्याकरता भाजी शिजवताना अर्धा चमचा साखर त्यात घातल्यास भाजीचा रंग जात नाही, हिरवाच राहतो. नंबर 9, कांद्याला दीर्घकाळ टिकवून ठेवण्यासाठी त्यांना पुरेशा प्रमाणात हवा आणि प्रकाश मिळणं महत्त्वाचं असतं. त्यामुळे कांदा साठवताना ते पिशवीमध्ये ठेवू नये. कांदे नेहमी उघड्यावर किंवा उघड्या बास्केटमध्ये ठेवावेत, त्यामुळे त्यांना हवा लागेल आणि ते खराब होणार नाहीत. नंबर 10, घरातील कोणताही पंखा, एक्झॉस्ट फॅनसुद्धा स्वच्छ ठेवायचा असेल तर रॉकेलमध्ये कापडाची चिंधी बुडवून त्याने फॅन घासून पुसा की छान स्वच्छ होईल. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.